नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. सोलापूर महानगरपालिकेच्या उत्कृष्ट अधिकाऱ्यांचा आयुक्त डॉक्टर सचिन ओम्बासे यांच्या हस्ते गौरव. सोलापूर महानगरपालिकेच्या विविध विभागांमध्ये कार्यरत असलेल्या कर्तव्यनिष्ठ अधिकाऱ्यांच्या उल्लेखनीय कामगिरीची दखल घेत उत्कृष्ट अधिकारी या सन्मानानं गौरवण्यात आले. स्वच्छता अभियानात सोलापूरचा तेविसावा क्रमांक तर राज्यात सहावा क्रमांक. स्वच्छ भारत अभियान दोन अंतर्गत सोलापूर शहरानं राष्ट्रीय पातळीवर त्रेसष्टाव्या क्रमांकावरून तेविसाव्या क्रमांकावर तर राज्य पातळीवर चौदाव्या क्रमांकावरून सहाव्या क्रमांकावर झेप घेतली आहे. शहराला कचरामुक्त शहरात तीन स्टार मानांकन आणि ओडीडी प्लस प्लस मानांकन हे प्राप्त झालेले आहे. या यशात मोलाचा वाटा उचलणारे घनकचरा व्यवस्थापन विभागाचे अतिरिक्त आयुक्त रवी पवार, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले आणि मुख्य सफाई अधीक्षक नागनाथ बिराजदार यांचा विशेष गौरव करण्यात आला. यावेळी अतिरिक्त आयुक्त रवी पवार, अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, उपायुक्त आशिष लोकरे, उपायुक्त तैमूर मुलानी, मुख्य लेखा अधिकारी रत्नराज जवळगीकर, मुख्यालय लेखा परीक्षक रुपाली कोळी, उपसंचालक नगररचना विभागाचे मनीष भिष्णूरकर, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, सहाय्यक आयुक्त गिरीश पंडित, सहाय्यक आयुक्त मनीषा मगर, नगर अभियंता सारिका अतकुलवार, असं प्रभा प्रभारी सार्वजनिक आरोग्य अभियंता सतीश एकबोटे, आरोग्य अधिकारी राखी माने, परिवहन व अतिक्रमण विभागाचे नियंत्रण अधिकारी तपन डके, विद्युत विभागाचे कार्यकारी अभियंता राजेश परदेशी, रामचंद्र पेंटर यांच्यासह सर्व विभागीय अधिकारी उपस्थित होते.